पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तरुण आणि तरुणीच्या घरच्यांची लग्नाची बोलणी सुरू असतानाच या दोघांमध्ये मैत्री झाली. नंतर ते दोघे फिरायला गेले. त्याचवेळी दोघांमध्ये शरीर संबंध निर्माण झाले. पण इकडे दोघांच्या घरच्यांची लग्नाची बोलणीच फिसकटली आणि त्यांचं जमत असलेलं लग्न मोडलं. त्यानंतर तरुणीचं तिच्या घरच्यांनी दुसऱ्या ठिकाणी विवाह ठरवला. याची माहिती समजताच तरुणाने त्या तरुणीला ब्लॅकमेल करायला आणि त्रास द्यायला सुरुवात केली. तिला दोघांमध्ये झालेल्या शरीर संबंध आणि दोघांचे त्याने बनवलेले व्हिडिओ तिच्यासोबत ठरलेल्या मुलाला देखील दाखवले आणि त्यानंतर तरुणीचं जुळलेलं लग्न मोडलं. पुण्यातील या घटनेने एकच खळबळ उडाली. नेमकं काय घडलं? एका तरुणाने मैत्रीच्या आड लपवून केलेल्या विश्वासघातामुळे एका तरुणीचं ठरलेलं लग्न मोडलं असून या प्रकरणात सिंहगड रोड पोलीस ठाण्यात आरोपी तरुणाविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनयभंग, बदनामी, छेडछाड आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार पोलिसांनी ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणी आणि आरोपी तरुण यांची पूर्वी लग्नासाठी बोलणी सुरू झाली होती. त्यावेळी दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली आणि फिरायला गेल्यावर त्यांच्या परस्पर संमतीने शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. मात्र नंतर काही कारणांमुळे हे नातं तुटलं आणि तरुणीचं दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरलं. ही माहिती मिळाल्यानंतर संबंधित आरोपीनं नव्या ठिकाणी ठरलेल्या वरास भेट घेतली आणि त्याच्यासमोर तरुणीसोबतचे गुपचूप चित्रीकरण केलेले शारीरिक संबंधाचे व्हिडिओ दाखवले. हे पाहून त्या तरुणानं त्यांचं जुळलेलं लग्न तातडीने मोडलं. तरुणीनं यानंतर थेट सिंहगड रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिने आपल्या तक्रारीत सांगितलं की आरोपीने विश्वासघात करून तिच्या संमतीशिवाय व्हिडिओ चित्रीकरण केलाय. त्याद्वारे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि समाजात तिची बदनामी केली. यासोबतच लग्न मोडण्यासाठी पद्धतशीरपणे कट रचल्याचा आरोपही तिने केलाय. पोलीस सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी करतायत. या प्रकारामुळे विश्वास आणि गोपनीयतेचा गैरवापर किती गंभीर परिणाम घडवू शकतो हे पुन्हा एकदा समोर आलंय. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.